नमस्कार. टाळ्यांवर आपण बे पासून दहा पर्यंतचे पाढे घेणार आहोत. अतिशय मजेदार ही कन्सेप्ट आहे. मुलांना टाळ्या वाजवायला आवडतात आणि टाळ्यामधून एक विशिष्ट प्रकारचा ध्वनी बाहेर पडतो आणि त्यामुळं वातावरणामध्ये एक प्रकारची ऊर्जा संचारते. तर या ऊर्जादायी वातावरणामध्ये आपण बे पासून दहा पर्यंतचे पाढे म्हणूयात. चला, बेचा पाढा आपण सुरू करूयात. एक, दोन, तीन. बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस. तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस. चार एक चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत्ते अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस. पाच एक पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस, पाच सत्त पस्तीस, पाच आठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. सहा एक सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्त बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चोपन्न, सहा दहा साठ. सात एक सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सक बेचाळीस, सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आठ एक आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचे चाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ सात छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी. नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचे पंचेचाळीस, नऊ सात चौपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ अठ्ठ्याऐंशी, नऊ दहा नव्वद. दहा एक दहा, दहा दुने वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाचे पन्नास, दहा सक साठ, दहा सात सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नऊ दोन शंभर. आवडली पाढ्याची नवीन संकल्पना? खूप सुंदर ट्रिक आहे. वेगवेगळ्या कृतींमधून मुलांकडून पाढे पाठ करून घेतल्यानंतर त्यांच्या ते लक्षात राहतात, विस्मरणामध्ये जात नाहीत आणि पाढे म्हणायला मुलांना मज्जा येते. मज्जा आली टाळ्यांवर पाढे घ्यायला? तर तुम्हीही टाळ्यांवर पाढे घ्या. पाठीमागे आपण लेझिमवर पाढे पाहिले होते, आता टाळ्यांवर पाहिलेले आहेत. वेगवेगळ्या क्रिएटिव्ह आयडियाज आपण वापरल्या पाहिजेत, त्याचं इम्प्लिमेंटेशन शिक्षणामध्ये करायला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांना शिक्षण नीरस वाटणार नाही, त्यांना शिक्षणामध्ये कंटाळा येणार नाही, शाळेमध्ये त्यांना आनंद वाटेल, शाळेमध्ये त्यांना मज्जा येईल. चला मज्जा घेऊया आणि मस्त शिक्षण करूयात. Thank you.
Thank you.